नमस्कार सर्वांना, मी आहे मृणाल आणि आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी तुम्हाला साबुदाण्याच्या खिरीची अशी रेसिपी दाखवणार आहे की तुमचा उपवास असो किंवा नसो, ही रेसिपी तुम्ही नेहमी नेहमी आवडीने बनवून खाल. चला तर मग आजच्या खूप छानशा अशा रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला मी तुम्हाला दाखवते साबुदाणे मी कसे भिजवते. त्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत आणि त्याला आता आपल्याला पाण्या, पाणी टाकून एक वेळा स्वच्छ धुवून घ्यायचंय. तर मी असं चोळून चोळून धुते, त्याच्यामुळे त्याच्यावर जी पांढरी पावडर असते ती निघून जाते. आणि आता याच्यातलं पाणी काढून टाकणार आहे मी. पाणी काढून टाकल्यानंतर आता याच्यामध्ये आपल्याला साबुदाणा बुडेल इतपत पाणी टाकायचं आहे. तुम्ही पाहू शकता हलवल्यानंतर साबुदाण्याच्या अगदी थोडंसं वर पाणी दिसत आहे तुम्हाला, तर इतकं पाणी आपल्याला ठेवायचंय. आणि आता हे झाकून आपल्याला कमीत कमी तीन तास आणि रात्रभर सुद्धा आपण त्याला भिजवू शकतो. तीन तास भिजवलं तरी सुद्धा साबुदाणा छान भिजतो. तर पहा, मी रात्रभर भिजवलेला आहे, त्यामुळे आपला साबुदाणा खूप छान भिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी मोकळे सुटसुटीत दाणे आहेत. याची खिचडी सुद्धा खूप छान बनते आणि खीर सुद्धा छान बनते. भिजलेल्या साबुदाण्यापैकी एक वाटी साबुदाणे मी काढून घेतलेले आहेत. मी एक वाटी साबुदाणे आणि एक लिटर दूध या प्रमाणामध्ये खीर बनवणार आहे. तर पहा, आपले साबुदाणे खूप छान मोकळे सुटसुटीत झालेले आहेत. तर इथे मी तुम्हाला खिरीचं साहित्य दाखवते. साबुदाणे, अर्धी वाटी साखर आहे, साखर कमी जास्त करू शकतो आपण. इथे आहे बटर, बटरच्या ऐवजी आपण तूप सुद्धा वापरू शकतो. आणि इथे आहेत काजू, त्याचे काप आणि बदामाचे काप. आणि इथे मी जायफळ घेतलेलं आहे, यापैकी आपल्याला थोडंसं जायफळ खिसून टाकायचं आहे. आणि वेलची पावडर आहे, याच्यातली अर्धा चमचा वेलची पावडर मी यूज करणार आहे. तर इथे मी सहा ते सात काजू घेतलेले आहेत, याची मी पावडर बनवून घेणार आहे, त्याच्यामुळे आपली खीर घट्ट होते. आणि इथे आहे गरम केलेलं एक लिटर दूध. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूयात. पहा, काजू मी अशा प्रकारे कुटून घेतलेले आहेत. काजूमुळे आपल्या खिरीला छान असा घट्टपणा येतो, बासुंदीसारखा. तर कढईमध्ये सुरुवातीला मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये मी काजू थोडासा कलर बदलेपर्यंत फ्राय करून घेणार आहे. फ्राय केल्यामुळे काजूंना छान असा क्रिस्पीनेस येतो आणि त्याला जर वास असेल तर तो सुद्धा निघून जातो. तर काजू मी दोन मिनिटात तळून घेतलेले आहेत आणि आता याच्यामध्ये मी बटर ॲड केलेला आहे. तुम्ही तूप सुद्धा टाकू शकता. बटर जर तुम्ही वापरत असाल तर बटर गरम कढईमध्ये अगोदर टाकायचं नाही, नाहीतर ते करपायला सुरुवात होते आणि खिरीला काळपटपणा येतो आणि तसंच करपट वास सुद्धा येऊ शकतो. तेल अगोदर टाकल्यामुळे बटर करपत नाही. तर आता आपले साबुदाणे आपण कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि साबुदाण्यांना आपल्याला एक ते दीड मिनिट फक्त फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. असं केल्यामुळे साबुदाण्यांचा जो पिठूळपणा असतो तो निघून जातो आणि आपली जी खीर आहे ती पिठूळ बनत नाही. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे. आणि आता याच्यामध्ये मी एक लिटर दूध टाकत आहे. खिरीसाठी आपल्याला दूध चांगलं गरम करूनच घ्यायचं आहे, कच्चं दूध आपल्याला टाकायचं नाहीये. आता याला मी व्यवस्थित हलवून घेते आणि बाकीचे जे पदार्थ राहिलेले आहेत आपले टाकायचे ते टाकून घेते. तर सर्वात अगोदर मी काजूची पावडर टाकून घेतलेली आहे. काजू टाकल्यामुळे आपल्या खिरीला छान घट्टपणा येतो, अगदी बासुंदीसारखा. आता याच्यामध्ये तळून घेतलेले काजू आणि बदामाचे काप मी टाकलेले आहेत. आपल्या आवडीनुसार आपण याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकू शकतो, अगदी मनुके, त्यानंतर पिस्ते हे सुद्धा याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. ही आहे पाव चमचा वेलची पावडर आणि त्याचसोबत जायफळ थोडंसं मी याच्यामध्ये किसून टाकणार आहे. तर वेलची पावडर आणि जायफळ उपवासाला चालतं की नाही हे मला माहीत नाही, मला कमेंट करून नक्की सांगा. जर चालत असेल उपवासाला तर नक्की टाका, नसेल चालत तर ते आपण स्किप करू शकतो. पहा, थोडंसं जायफळ मी टाकलेलं आहे. जायफळ आणि वेलचीचा फ्लेवर कोणत्याही खिरीला खूप छान येतो, खूप मस्त बनते याच्यामुळे खीर. आता याच्यामध्ये मी साखर टाकून घेत आहे आणि अर्धी वाटी साखरेपैकी दोन ते तीन चमचे साखर मी बाजूला ठेवते. याचा आपल्याला कॅरमल बनवायचा आहे. तर ते कसं बनवायचं ते मी तुम्हाला पुढे दाखवते. या चमच्याला थोडंसं बटर लागलेलं होतं ते सुद्धा मी याच्यामध्ये यूज केलं. आणि तुम्ही पाहू शकता आता आपल्या खिरीला उकळी आलेली आहे. तर मी आता कॅरेमल बनवणार आहे, त्यासाठी ही कढई मी बाजूच्या गॅसवर ठेवते. गरम झालेल्या फ्राईंग पॅनमध्ये आपण बाजूला काढून ठेवलेली जी दोन ते तीन चमचे साखर होती ती मी टाकून घेतलेली आहे आणि यामध्ये आता आपल्याला ही साखर वितळवून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता हळूहळू साखरेचा पाक बनायला सुरुवात झालेली आहे. तर हा जो पाक आहे साखर पूर्ण वितळल्यानंतर त्याचा कलर हळूहळू बदलायला लागतो आणि जसा जसा तो पिवळा कलर होतो, नंतर नारंगी कलर होतो, नंतर लाल कलर होतो. तर नारंगी कलर झाला म्हणजे पिवळट कलर व्हायला लागला की गॅस बंद करून टाकायचा आहे. आपल्याला हे कॅरेमल अगदी थोडंसं लालसर हवंय, पाहू शकता तुम्ही कलर, यापेक्षा डार्क कलर करायचा नाही. तर आता हे कॅरेमल आपल्या खिरीमध्ये थोडं थोडं टाकून घ्यायचं आहे. हे खूप जास्त गरम असतं त्याच्यामुळे एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आणि अशा प्रकारे खिरीमध्ये आपल्याला ते मिक्स करून घ्यायचंय. तर परत एकदा सांगते, कॅरेमलचा कलर डार्क होऊ द्यायचा नाही, नाहीतर आपली खीर करपट लागते. आणि सगळ्या साखरेचं कॅरेमल बनवायचं नाही, आपण जितकी साखर खिरीसाठी वापरणार आहोत त्याच्यापैकी थोड्याशा साखरेचंच कॅरेमल बनवायचं. तर हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. एकदा मी संपूर्ण साखरेचं कॅरेमल बनवलं होतं आणि माझी खीर थोडीशी करपट झाली होती.
तर त्यामुळे थोडीशी साखर आपल्याला कॅरेमलसाठी यूज करायची आहे. हे कॅरेमल खिरीमध्ये आरामात विरघळून जातं आणि कॅरेमल टाकल्यानंतर आपली खीर घट्ट तर होतेच, पण त्याला अशी खरपूस टेस्ट येते आपल्या खिरीला बासुंदीप्रमाणे आणि घट्टपणा सुद्धा येतो. तुम्ही पाहू शकता कलर सुद्धा बदललेला आहे आपल्या खिरीचा. आणि याच्यामध्ये मी सजावटीसाठी ॲक्च्युली थोडंसं केसर टाकलेलं आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर टाका, नाही तर स्किप करू शकतो. तर आता ही खीर आपल्याला फक्त चार ते पाच मिनिट लो गॅस फ्लेमवर उकळवून घ्यायची आहे. जास्त वेळ शिजवायची नाही. उकळी आल्यानंतर चार ते पाच मिनिट फक्त आपल्याला साबुदाण्यांना शिजवून घ्यायचं आहे. साबुदाणे अशा प्रकारे वर यायला लागले की समजायचं आपली खीर होत आलेली आहे. तर आता तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आपली खीर पाहता क्षणी कळतंय की अशी छान घट्ट झालेली आहे आणि कलर सुद्धा खूप छान आलेला आहे. आणि तुम्हाला सांगते, बासुंदीच्या चवीला तोडीस तोड अशी ही खीर बनते. आता मी तुम्हाला दाखवते साबुदाणा आपला शिजला आहे की नाही. तर मी काय केलंय, फक्त एक साबुदाणा घेतला, थोडासा दाबून पाहिला, खाऊनही पाहिला, अगदी परफेक्ट शिजला होता, सॉफ्ट एकदम असा मऊ मऊ. तर आपली खीर झालेली आहे. आता मी गॅस बंद करत आहे. तर ही खीर तुम्ही उपवासासाठी किंवा उपवास नसेल तेव्हाही नक्की ट्राय करा, तुमच्या घरातल्या सगळ्यांना आवडेल अशी मला शंभर टक्के खात्री आहे. तर हा कुकिंग ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, ही उपवासाची साबुदाण्याची खीर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ही खीर जशी मी बनवली त्या प्रकारे तुम्ही ट्राय करा. तुम्ही जर कमी दुधाची खीर बनवत असाल तर साबुदाण्याचं प्रमाण कमी करा आणि जास्त बनवत असाल तर वाढवा. तर मला शंभर टक्के खात्री आहे ही रेसिपी तुम्हाला आवडली आहे, तेव्हा लाईक करण्यामध्ये अजिबात चिंगूसपणा करू नका, लाईक करूनच जा. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या कुकिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Till then bye bye friends.